शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. ज्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्यांची साठवण कोठे होते? ईड म्हणजे I D. अहंकार, सर्वोच्च अहंकार. ईड आणि अहंकार. बरोबर उत्तर ए. व्यक्तित्व आणि बुद्धिमत्ता ही अनुवंशिकतेची नाममात्र भूमिका आहे. महत्त्वपूर्ण भूमिका आहे. अपूर्वानुमानात्मक भूमिका. आकर्षक भूमिका आहे. बरोबर उत्तर ए. मानवी व्यक्तित्व टिंबटिंबचा परिणाम आहे. पालनपोषण आणि शिक्षण आणि वातावरणाची आंतरक्रिया. फक्त वातावरण. फक्त अनुवंशिकता. बरोबर उत्तर बी. खालीलपैकी शिकण्याचे क्षेत्र कोणते? आध्यात्मिक क्षेत्र, भावात्मक क्षेत्र, अनुभाविक क्षेत्र, व्यावसायिक क्षेत्र. बरोबर उत्तर सी. चे अध्ययन खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घडून येते? नैसर्गिक परिस्थिती, नियंत्रित परिस्थिती, पर्यवेक्षित परिस्थिती. नैसर्गिक तसेच नियंत्रित परिस्थिती. बरोबर उत्तर डी.